मताधिक्य विरोधी उमेदवार.
नाही, मुळामध्ये असं आहे की लोकशाहीचा निवडणुकीची प्रक्रिया त्या ठिकाणी आहे. मी जे काम केलं ते काम लोकांच्या समोर त्या ठिकाणी आहे. त्या कामाच्या जोरावर, त्याच्यापेक्षा जनसंपर्काच्या जोरावर मी समाजकारण, राजकारण करत असतो. अशा परिस्थितीमध्ये सुद्धा पराभव झाला. पण एकंदर राज्याचं चित्र आपण जर पाहिलं तर राज्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये महायुतीचे आमदार महोदय हे सर्व निवडून येतील अशा प्रकारची परिस्थिती होती, परंतु आज ती परिस्थिती झाली आहे. जवळजवळ 223च्या दरम्यान जवळजवळ हे सर्व आमदार महायुतीचे निवडून आलेले आहेत आणि तोच ट्रेंड सगळ्या महाराष्ट्राच्या सर्व ठिकाणी जो राहिला तो ट्रेंड याही भागामध्ये राहिला, ते कारण त्या ठिकाणी असू शकेल.
आज जर निकाल लागला, आपला पराभव झाला, उद्यापासून पुन्हा आपण जोमाने कामाला सुरुवात करणार मतदारसंघामध्ये.
मी कामाला सुरुवात केली. मी आज जे लोक मला भेटले त्या सगळ्यांना सांगितलं की तुम्ही चिंता करू नका, काळजी करू नका, स्वतःची काळजी घ्या, मी तुमच्या पाठीशी आहे. आणि शेवटी असं आहे की ज्या लोकांनी आपल्याला आतापर्यंत संधी दिली त्या जनतेला वाऱ्यावर सोडून चालत नाही, म्हणून आपण समाजकारणातून, राजकारणातून त्या सर्व जनतेची सेवा आपण चालू ठेवणार आहोत. त्याच्यामध्ये खंड कुठला राहणार नाही. आणि मी उद्याही मला काय सकाळी लोक भेटायचे, आजही बरेच लोक भेटायला आले, नाराज लोक झाले होते, त्यांच्याशी बोललो मी त्या ठिकाणी. सर्वजण म्हणतात की आम्हाला हे शॉकिंग आहे. मी त्यांना सांगितलं की शेवटी ही लोकशाहीची प्रक्रिया आहे. दरम्यानच्या काळामध्ये पक्षाच्या वतीने एक BC घेण्यात आली. ज्या ज्या उमेदवारांना त्या ठिकाणी पराभवाला सामोरं आलो त्यांच्याशी आमची लिगल सेलची काही मंडळी BCच्या माध्यमातून बोलले, त्यांनी आम्हाला काही सूचना केल्या, काही त्या ठिकाणी कल्पना दिल्या आणि त्याप्रमाणे मी बघितलं त्या BCला की सर्वच ठिकाणी अनपेक्षित अशा प्रकारचे निकाल लागले, अशा प्रकारची परिस्थिती आहे. मी व्यक्तिशः सांगतो की मी गेले 1.5 महिना फिरत असताना त्या ठिकाणी सर्व लोकांचा प्रतिसाद, महिलांचा प्रतिसाद, त्याचप्रमाणे तरुणांचा प्रतिसाद अतिशय चांगला होता. लोकांची उपस्थिती चांगली होती, प्रचार सभा चांगल्या प्रकारच्या झाल्या आणि त्यामुळं निश्चित चांगल्या प्रकारचं वातावरण या निवडणुकीमध्ये होतं.
आघाडीमध्ये बिघाडी झाली याचा काही फटका बसला असं वाटतंय?
आघाडीमध्ये बिघाडी अशी काय झाली
सहकार्य झालं काँग्रेसचं राष्ट्रवादी एकमेकाला.
नाही, सगळे होते ना बरोबर. आता जे असं आहे, जे बरोबर नव्हते त्यांनी अगोदर सांगितलं होते आम्ही तुमच्या बरोबर नाही, पण जे माझ्या बरोबर नाही असं जे आपला ज्यांच्याकडे रोख आहे ना, त्यांनी मला आतापर्यंतच्या 99 सालापासूनच्या कोणत्याही निवडणुकीमध्ये त्यांनी मला सहकार्य कधी केलेलंच नाही.
साहेब, महायुतीचे उमेदवार निवडून येताना ते 40,000च्या फरकानं, 50,000च्या फरकानं आले आणि महाविकास आघाडीचे जे स्पर्धेत होते, तर तुम्ही असतील, विश्वजित कदम, जयंत पाटील, ते निवडून आले 15-16 हजारात.
का असं दिसतंय.
तुम्ही तर पराभव आहात. ईव्हीएम वर काय तुमचा संशय आहे का? काय वाटते? कारण राज्यभर जर परिस्थिती बघितली तर एवढ्या मोठ्या मताधिक्याने किंवा एवढी मोठी लाट होती असं कुणालाही पटत नाही.
आता ही नाही, मुळामध्ये असं आहे की ईव्हीएमच्या बाबतीमध्ये संशय निश्चित आहे किंवा ईव्हीएमच्या बाबतीमध्ये अनेक वेळा चर्चा झालेली आहे. आजही कार्यकर्ते मला भेटतात ते सांगत होते की हो आमच्या गावात आम्ही एवढं काम केलं किंवा मी स्वतः मतदारसंघामध्ये फिरलो मतदाना दिवशी, त्यावेळेचा बूथवरचा जो उत्साह होता किंवा कार्यकर्त्यांची लगबग होती ती मला जाणवली की जी समोरच्या बाजूला नव्हती. परंतु मी तुम्हाला स्पष्ट सांगतो की पराभव हा शेवटी पराभव असतो, त्यामुळं त्याचं खापर कोणावर तर फोडावं अशा प्रकारची परिस्थिती आहे. पण पक्षाच्या वतीनं मग काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल यांच्या माध्यमातून जर काही त्या ठिकाणी न्यायाने लढाई असेल तर तो सर्व वरिष्ठ पातळीवर त्या ठिकाणी निर्णय घेतला जाईल. माझ्या माहितीप्रमाणे खासदार संजय राऊत साहेबांनी याबद्दल काहीतरी दुपारी व्यक्त केलं असं माझ्या कानावर आलं, पण मी गडबडीमध्ये त्या ठिकाणी.
पवारसाहेब येतात 2 दिवसात.
शरद पवार साहेब 24 तारखेला त्यांचा मूळचा कार्यक्रम हा 5:30ला इथे येणार होते, पण आत्ताच जस्ट मला मेसेज आलाय की 5 वाजून 10 मिनिटांत ते इथे येतील, तिथे ते मुक्काम करतील. दुसऱ्या दिवशी सकाळी आदरणीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या 40व्या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने संमेलनाचे दर्शन घेतील. 9 वाजता सौ विनिता चव्हाण ट्रस्टची वार्षिक संस्था सभा आहे, त्याला त्या ठिकाणी उपस्थित राहतील. आम्ही दरवर्षी ती बैठक त्या ठिकाणी घेत असतो. तिथं वर्षभरामधल्या कामकाजाचा आढावा घेतला जातो आणि त्यानंतर पवारसाहेब मुंबईला जातात.
महायुतीचं यश जे आहे ते कशामुळे झाले? काय योजना आणल्या, निधी दिला शेवटच्या टप्प्यात, त्याच्यामुळे झाला का दुसरी काही कारण आहेत त्याला?
नाही, अनेक कारण राजकीय दृष्टीने घेतलं एखाद्या निवडणुकीला एकच कारण असं असू शकत नाही, अनेक कारणं असतात. आणि योजनाचे काय असेल किंवा निधी दिला असेल काय असेल, अशा काही गोष्टी बऱ्याचशा त्या ठिकाणी असतात. आणि विशेषतः लोकसभेला जो 48 पैकी 31 जागा या महाविकास आघाडीच्या आल्यानंतर त्यांच्या लक्षामध्ये आलं महाराष्ट्राचा सूर कोणत्या बाजूला आहे, आणि ते लक्षात आल्यानंतर त्यांनी काही उपाययोजना केल्या असतील.
लाडकी बहीण योजनेचा फटका बसला.
लाडकी बहीण योजनेचा फटका आपण म्हणता बरेच जण, परंतु एखाद्या गावामध्ये जेवढ्या महिला आहेत त्या 100% महिलांना काय तो लाभ मिळालेला नाही, ते त्या क्रायटेरियामध्ये त्यांना मिळाला, त्यांची भावना त्या ठिकाणी ती असू शकते. काही ठिकाणी त्यांना तो त्या ठिकाणी त्यांना लाभ मिळाल्यामुळं मतात परिणाम झाला असू शकतो.
लोकसभेच्या यशानंतर काही मतदारांना काही मतदारसंघात गृहीत धरलं गेलं, असंही काही हे होत गेलं की बाबा लोकसभेला आम्हाला यश मिळालं, विधानसभेला मिळणारच, अशाही काही स्ट्रॅटेजीज खेळल्या गेल्या.
नाही, माझ्या मतदारसंघात तसं घडलं नाही. मी जवळजवळ 125 गावामध्ये गेलो. निवडणूक जाहीर झाल्यानंतर त्याच्या अगोदर इतर गावं कव्हर केली, लहान सहान गावं राहिले असतील माझ्याकडून, आणि तिथे जाऊन मी भूमिका माझी मांडली, माझ्या पक्षाची, माझ्या महाविकास आघाडीची भूमिका मांडली आणि ती मांडत असताना या कामाच्या जोरावर आपण सहकार्य करावं अशा प्रकारची विनंती केली. मी कोणत्याही मतदाराला किंवा कोणालाही गृहीत धरत नाही, धरलेलं नव्हतं. कारण शेवटी मतदार हा राजा आहे आणि त्याच्याशी बोलून त्याच्या विचारानं पुढे जाणं हे गरजेचं असतं.
साहेब, आज मतमोजणी दिवशी आपण काय हरकत घेतली का मतमोजणी पूर्ण झाल्यानंतर उत्तरची?
मतमोजणी पूर्ण झाल्यानंतर तिथं आमचे दोन लिगल ॲडवायझर होते, एक चंद्रकांत वकील आणि PN advocate PN Patil. त्याने VVPATच्या बाबतीमध्ये आणि दुसरं एकंदर असं की त्याचं रिकाउंटिंग करावं अशा प्रकारची मागणी त्या ठिकाणी केली आहे, त्याची पोच घेतलेली आहे.
कुठेतरी महाविकास आघाडीमध्ये अंतर्गत धुसफूस होती का आणि त्यामुळे हे सगळे निकाल लागले असं वाटतंय
राज्याचे म्हणताय आपण?
राज्याचे?
नाही, असं मला वाटत नाही. राज्यात मला असं वाटत नाही, कारण पॅचअप बऱ्यापैकी झालं असेल त्या ठिकाणी, असं कुठेही नव्हतं. कुणी कोणाच्या विरुद्ध काम करायचं किंवा अशासाठी कुठं काम केलं नाही.
रोहित पवार व्हीव्हीपॅटची मशीनची व्हीव्हीपॅटची मोजणी झाल्यानंतर विजय झाले, तर अशा पद्धतीचा अनेक ठिकाणी थोड्याफार फरकाने पराभव झाले त्या ठिकाणी होऊ शकतं का?
तर असू शकेल ना. मला जे कळलं, मी काही टीव्ही पाहिलं नाही की रोहित पवारांना विजय जाहीर केलेला आहे.
व्हीव्हीपॅटची मशीनची मतं मोजल्यानंतरच झाले.
झालं. आणि किती 5 मोजले असतील, पाच बुच्ची म्हणत 5.
हिंदू मुस्लिम असं काही नुकसानाला कारणीभूत वाटला का मतदारांच्या?
नाही, मला तसं काही वाटलं. सगळ्या जाती धर्म शेवटी हा पश्चिम महाराष्ट्र आहे, सर्व जाती धर्म एकत्र असतात.
पण मतांचं ध्रुवीकरण वगैरे असं काही स्ट्रॅटेजी खेळली गेली का?
नाही, मला तसं काही वाटलं नाही. तसं काही
हे पाहता महाविकास आघाडीचे नेते लोकांपर्यंत पोहोचायला कमी पडले का, किंवा नवीन पद्धतीची जी प्रचार यंत्रणा आहे ती राबवण्यात अपयशी ठरले?
नाही, असं नाही. हे जे महाविकास आघाडीचे जे सर्व पक्षाचे नेते आहेत ते सर्व जनतेपर्यंत पोहोचले, जनतेपर्यंत जाऊन त्यांनी त्यांची भूमिका मांडली. त्याचप्रमाणे इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल किंवा व्हॉट्सअप असेल, अशी जी इलेक्ट्रॉनिकची सर्व आयुध आहेत किंवा जाहीरनामा असेल, या सगळ्या गोष्टी त्यांनी वेळेवर केल्या आणि व्यवस्थित केल्या. ते कोण कमी पडलं नाही त्यामध्ये.